आणि बातमी पुण्यातनं आहे. केसनंद गावच्या शिरेपेचात मानाचा तुरा, उपसभापतीपदी सारिका मिलिंद हरगुडे यांची निवड. Pune कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये सारिका मिलिंद हरगुडे यांची उपसभापती म्हणून बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. मावळते उपसभापती रवींद्र कंद यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवरती ही निवडणूक घेण्यात आली होती. केसनंद गावच्या राजकारणातील विकास पुरुष व भाग्यविधाते म्हणून ओळखले जाणारे माजी सरपंच मिलिंद हरगुडे यांच्या मार्गदर्शनामुळे सारिका हरगुडे यांची या पदावरती निवड करण्यात आलेली आहे. निवडीनंतर संपूर्ण केसनंद गावातून ढोल, लेझिम आणि डीजेच्या दणदणाटामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीनं मिरवणूक काढण्यात आली होती. केसनंद गावच्या इतिहासात प्रथमच एखाद्या महिलेनं इतक्या मोठ्या पदावरती मजल मारल्यानं संपूर्ण गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. संपूर्ण केसनंद गावाला अभिमान वाटावा अशी कामगिरी झालेली आहे. सारिका हरगुडे यांच्यावरती संपूर्ण पंचक्रोशीतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रमुख विकास दांगट पाटील आणि प्रदीप कंद, शिवसेनेचे Pune जिल्ह्याचे प्रमुख आणि जिल्हा परिषद सदस्य माऊली आबा कटके, सभापती दिलीप काळभोर, सरपंच प्रमोद हरगुडे, उपसरपंच सुजाता गायकवाड, माजी सरपंच दत्तात्रय हरगुडे आणि नितीन गावडे, उद्योगपती राजेंद्र सावंत तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.